सिद्धेश्वर महाराजांच्या अक्षता सोहळ्यानिमित्त शनिवारी कुंभारकन्याच्या माहेरांकडून छप्पन्न मातीच्या घागरी यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हब्बू यांच्याकडे सुपूर्द केल्या यावेळी कुंभार समाजातील महिलांसह भाविक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते बाराव्या शतकात कुंभारवाड्यातील कुंभार कस्ब्यातील कसब्यातील सिद्धरामेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाशी प्रतिकात्मक विवाह झाला होता आजही परंपरेनुसार संमती भोगीच्या दिवशी विवाह सोहळा पार पाडला जातो प्रारंभी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास कुंभारवाडा येथे प्रमुख मानकरी मल्लिकार्जुन कुंभार यांनी वाड्यातील गणपती व वा सिद्धरामेश्वर महाराजांच्या प्रतिमेचे पूजन केले त्यानंतर वाड्यात दीप बसवण्यात आले त्यानंतर हलगीच्या कडकडात व सणईच्या मंजूळ स्वरात छप्पन मातीच्या घागरी मिरवणुकीने कुंभारवाड्यातून हिरेअब्बू हिरे अब्बू वाड्यात आणण्यात आले योगीराज शिवलिंग मेहत्रे यांच्याकडून मानकरी राजशेखर हिरे यांच्याकडे मातीच्या घागरी सुपूर्द करण्यात आले त्यानंतर करून नैवेद्य दाखविण्यात आले त्यानंतर प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहबू यांनी उपस्थित वधू पक्षातील कुंभार समाजाला सिद्धरामेश्वरांनी सुरू केलेल्या अक्षता सोहळ्याच्या प्रतिची माहिती सांगून ती आस्थागाय परंपरेनुसार सुरू असून ती पुढेही संस्कार रूपाने पुढे नेण्याचे आवाहन केले यावेळी भीमाशंकर मेहत्रे योगीराज मेहत्रे रेवनसिद्ध मेहत्रे कुंभार संगण्णा मेहत्रे कुंभार नागनाथ मेहत्रे कुंभार सुरेश मेहत्रे कुंभार महादेव कुंभार यांच्यासह समाजातील सुवासिनी महिला सहभागी झाल्या होत्या रामेश्वर महायात्रेनिमित्त आज अकरा जानेवारी रोजी यांच्या वाड्यात जे शि शिवी सिद्धरामेश्वर महायात्रेतील जे प्र केंद्रबिंदू आहे अशा आमच्या कुंभार कन्याचे कुटुंबीय कुंभार कुटुंबीय आणि आमच्या माता भगिनी आज हिरेबू यांना छप्पन्न घाडगी सुरपूत करण्याचा हा जो कार्यक्रम आहे गेल्या नऊशे वर्षे आणि त्याच्या अधिक वर्षापासून ही परंपरा असता गायत चालू आहे व त्याच रूढी परंपरेनुसार आमचे कुंभार कुटुंबीय हिरे अब्बू कुटुंबीयांना हे छप्पन्न घाडगी सुरकुत करण्याचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात आज त्यांनी वर्षानुगर्ष हे चालू केलेलं आहे आणि हेच जी परंपरा आहे हे कुंभार कुटुंबियाकडून श्री शिवकृष्णधरमेश्वरांची सेवा असंच त्यांच्या कुटुंबियाकडून बजावत राहावं हीच मी त्यांना त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि त्याच्यानंतर आज हिर्याभु यांच्या वाड्यातील योगदंड मटपती स्वामी हे कंटीकर स्वामी हे शेटे यांच्या वाड्यामध्ये तिथे घेऊन जातात शेटे त्यांच्या वाड्यात घेऊन गेल्यानंतर त्या योगदंडाची तिथे विधिवत पूजा केली जाते विधिवत पूजा केल्यानंतर तिथे हिर्याबुयांची पातपूजा केली जाते पातपूजा केल्यानंतर शेटे यांचे वारसदार मिलिंद काका थोबडे यांच्या हस्ते हिर्याबु यांची पातपूजा होऊन तिथे त्यांना प्रसादाचा कार्यक्रम होतो त्या खऱ्या अर्थाने आजपासून श्री शिवगी सिद्धरामेश्वराच्या महायात्रेच्या धार्मिक विधीस सुरुवात होते